शेतकरी बांधवांनो, यापूर्वी आपण ह्या प्लॉटचा एक व्हिडिओ लागवड करत असताना शेअर केलेला. हे चोपणी रान आहे आणि चोपणी रानामध्ये प्रॉब्लेम असा असतात की म्हणजे घट्टपणा येतो. ज्यावेळेस इथं लागवड होतो तिथं ते प्रचंड घट्टपणा आलेला आणि प्रॉपर जी काही कांडी जी काही दबायला पाहिजे होती ती दबली नाही, वरच्यावरी कांडी राहिली. आणि दुसरा विषय, कुठल्याही खताची चिमट न टाकलेला हा प्लॉट आहे, चोपणार जमीन आहे. तर अशा ठिकाणी खत व्यवस्थापन म्हणजे रासायनिक खताचं जो काही आपण म्हणतो तर ते देणं गरजेचंच आहे. एन पी के डोस जे आहे ते अपेक्षित देणं गरजेचं आहे. जर आपण हे नाही केलं तर इथं बघा म्हणजे कशा पद्धतीने एक तर फुटवे कुठल्याही प्रकारचे म्हणजे समाधानकारक असे फुटवे नाही आहेत, वाढ अशी काही फार काही अशी जोमदार झालेली नाही आहे. आणि <clears throat> लवकरच म्हणजे आता धरलेल्या कांड्यासुद्धा एकदम छोट्या छोट्या आहेत. दुसरा विषय, आता इथं एक ह्यांनी हे प्रयोग असा केला आहे की बाबा पट्टा पद्धत म्हणजे जोड पद्धत, म्हणजे इथं हे पाच फुटाचं दोन ओळीतलं अंतर ठेवलं तर नंतर काय केले डायरेक्ट इकडं हे जर बघितलं अक्षरशः म्हणजे हे दहा फुटापेक्षा जास्त अंतर असलं असलेला म्हणजे हा हे एवढं मोठं, तर त्याचं तण बघा किती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तण तिथं झालेलं आहे. आता हे ट्रॅक्टरच्या साह्यानं हे समजा त्या गोष्टी होऊ शकतात, परंतु इतकंही म्हणजे अंतर आपण जास्त ठेवायचं म्हणजे असं काहीतरी फार काहीतरी वेगळं जे आपण करायला जातो तर ते इथं झालेलं आहे. आणि पूर्ण म्हणजे म्हणजे जो सामान्य जो नुसता शेतीवर ज्याचं हे आहे तर त्याला ह्या गोष्टी करणं जे आहे ते शक्य नाही आहे. अशा पद्धतीचं प्लांटेशन म्हणजे हे पण फार काही असं काही उत्पादन आपल्याला, कारण की ह्याच्यामध्ये काय होतं प्रति एकरी जी काही संख्या मेंटेन व्हायला पाहिजे तर ते मेंटेन इथं होत नाही. आणि त्याच्यामुळं ह्या अशा ह्या पद्धतीमध्ये सुद्धा प्रचंड मोठे ड्रॉबॅक, काय ड्रॉबॅक तर एवढा मोठा पट्टा म्हणजे जवळपास दहा अकरा फुटापेक्षा मोठा असा हा पट्टा आहे, ती जास्त अंतर सुटलेलं आणि प्रति एकरी ऊसाची जी काही लाईनची संख्या आहे ती कमी झालेली आहे आणि ह्याच्यामुळं उत्पादनामध्ये अशा ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे ते घट येणार. दुसरा विषय, खत मॅनेजमेंट जे आपण म्हणतो, खताचं व्यवस्थापन इथं रासायनिक खताचं व्यवस्थित केलं न केल्यामुळं बघू शकता असं काही म्हणजे आता तर जवळपास तीन चार महिने झालेला प्लॉट असूनसुद्धा असं काही इथं काही वाढ तिथे झालेली नाही आहे.